पहिल्यांदा आम्ही सावंत साहेबाच्या मागे.
अचानक असं काय घडलं की तुम्ही त्यांची साथ सोडली?
त्यांनी एका निवडणूकमध्ये आमच्या संग थोडं ही केलं.
ते तुम्ही अं, जे तुमचे सोबती होते राहुल भैया मोठे, त्यांच्या विरोधात प्रचार करणार मग?
आता करावंच लागेल ना, पार्टी बदलली म्हणल्यावर विरोधात प्रचार करावाच लागेल.
अं, आताच काय थोड्या वेळापूर्वी सावंत साहेब म्हणाले की अं, तुमचा स्वभाव आणि त्यांचा स्वभाव असा मिळता जुळता वाटतो. दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे, अं, इथला जो दर्गा आहे त्या दर्ग्याचं काहीतरी काम केलेलं आहे फुटपाथचं काय वगैरे, त्याची पण काहीतरी तक्रार आहे, त्या त्याबद्दल काय वाटतंय?
विरोधात बोलायचं म्हणून बोलायला लागले. ह्यांना लोकांनी पंधरा वर्षे नगरपालिका यांच्या ताब्यात दिली, दहा वर्षे आमदार होते, आमदारकी त्यांच्या घरात होती, त्यांना दर्ग्यावर एक तांब्याभर पाण्याची सोय करता आली नाही, त्यांना दर्ग्यावर एक तांब्याभर पाण्याची सोय करता आली नाही. त्यांना काय अधिकार आहे विरोधात बोलायचं आणि तक्रार आता करतात करू.
बरं, तुम्ही शिवसेनेत प्रवेश करण्याचं नेमकं काय कारण आहे बरं? ते राहुल भैया मोठे आमदार व्हायच्या अगोदरपासून तुम्ही त्यांच्यासोबत होता. नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवत असतो. राजकीय घडामोडीवर सतत नजर टाकण्याचा प्रयत्न करतोय. मी आता परांडा शहरात आहे आणि इथं माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. आता नुकतंच प्रवेश करून एक तासभर अ, लोटलेला आहे, एक तास झालं. अ, उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या हस्ते त्यांनी प्रवेश केलेला आहे. आपल्या सोबत आहेत जाकीर सौदागर. अ, नमस्कार, टुडे समाचारमध्ये तुमचं स्वागत आहे. अ, मला सांगा, तुम्ही आता शिवसेनेमध्ये प्रवेश केला, तुमच्या गळ्यामध्ये शिवसेनेचा गमछा घातला. तानाजी सावंत अ, डॉक्टर जे आहेत अ, त्यांनी अ, तुम अ, तुमचा प्रवेश करून घेतला. आता काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे तुमची? तुम्ही माजी नग नगराध्यक्ष आहात आणि तुमच्यासोबत अ, नगरसेवकांनी प्रवेश केला, काही कार्यकर्ते पण होते, पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे?
पहिली प्रतिक्रिया ही राहणार, मी ज्या बी पक्षात राहतो तिथं एक मन लावून आणि जिद्दीने काम करतो. आणि आता मी शिंदे सेना सावंत साहेबाच्या नेतृत्वामध्ये प्रवेश केलेला आहे आणि इथून पुढं जास्तीत जास्त तालुक्यातून कशी सावंत साहेबाला लीड मिळेल ह्याच्यावर माझं लक्ष राहील, प्रयत्न करणार. आणि साहेबांनी बी माझ्यावर विश्वास टाकलेला आहे, ती विश्वासाला मी तळा जाऊ देणार नाही.
आता येणारी विधानसभा जी आहे ते विधानसभा डोळ्यासमोर ठेवून प्रवेश केला आहे का असं काय वेगळा विषय?
विधानसभेचं काय नाही, साहेबांनी विकास कामासाठी साहेबाचं एक ही आहे की कुठलंही विकासावर लक्ष असतो आणि माझं पहिल्यापासून मी बी विकास कामाच्या मागं काम करत असतो. तर विकास कुठल्याही निधीची मागणी करायला गेल्यानंतर साहेबांनी परांड्याचा विकास करण्यासाठी त्यांनी विचार केला नाही की मी कुठल्या पक्षात होतो. मी पक्षात नसताना बी सावंत साहेबांनी मला निधी दिली की माझ्या मतदारसंघात विकास व्हावा लागलाय, पक्ष मी बघणार नाही, या विचाराने त्यांनी मला विकास करायसाठी निधी दिली आणि शहराचा विकास झाला ह्या विषयाने मी पक्षप्रवेश केला.
आता तुम्ही प्र पक्षप्रवेश केला, तुमच्यासोबत अ, सदस्य नगरसेवक होते, काही कार्यकर्ते पण होते.
सर्व नगरसेवक आजी माजी सगळे, म्हणजे माजी नगरसेवक होते, कार्यकर्ते होते, काय पदाधिकारी होते, काय शहराध्यक्ष होते सर्व पक्षाचे. हे सगळे भाजप, उद्योग सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस राहुल भैयाचे आम्ही कार्यकर्ते होतो.
तुम्ही महाविकास आघाडीचे पदाधिकारी होतात. राहुल भैया मोटे आमदार होते त्यावेळेसपासून तुम्ही त्यांची साथ दिलेली आहे. तुम्ही त्यांना
आमदार नसताना होते. आम्ही राहुल भैया साहेब आमदार नसताना तेव्हापासून त्यांचे कार्यकर्ते म्हणून काम केलेलं आहे. चार निवडणूक सहकार्य केलेलं आहे त्यांना विधानसभेची. तीन टर्न ते आमदार झालेत एक, आणि येणाऱ्या निवडणूकमध्ये बी आम्ही त्यांचेच मागं होतो. पहिल्यांदा आम्ही सावंत साहेबाच्या मागं.
अचानक असं काय घडलं की तुम्ही त्यांची साथ सोडली?
त्यांनी एका निवडणूकमध्ये आमच्या संग थोडं ही केलं, सोसायटीची निवडणूक होती, विकास सोसायटी, त्या सोसायटीची निवडणूकमध्ये त्यांनी स्वतः पॅनल उभं करायला लावलं आणि पॅनल उभा करायला लावून त्यांनी आमच्या विरोधकाच्या पॅनलला सहकार्य केला, म्हणून आम्ही साथ सोडली.
बरं, आता सावंत साहेबांनी तुम्हाला सांगितलं की तुम्ही विधानसभा मतदारसंघ सांभाळा, मी बाकीचं बघतो.
हो, शंभर टक्के सांभाळणार. का तर त्यांना तेवढा विश्वास आहे माझ्यावर. का तर त्यांनी गेल्या विधानसभेमध्ये माझ्यावर प्रयत्न केला की की भाई तुम्ही माझं काम करा. मी म्हणलं साहेब, मी ज्या माणसाकडे राहतो त्या माणसाची गद्दारी करणार नाही. मी उघड त्यांना बोललो.
मला सांगा, तुम्ही आता आज जो प्रवेश केला आहे मग त्याचं नेमकं उद्दिष्ट काय आहे पुढचं तुमचं?
आता त्यांनी जी आम्हाला विकास करण्यासाठी जी निधी दिली आणि आमच्यावर विश्वास ठेवला, तर आम्हाला त्यांच्यासाठी परतफेड त्यांची करावंच लागेल. जास्तीत जास्त प्रयत्न करणार आम्ही निवडणुकीमध्ये.
आता तुम्ही महाविकास आघाडीत साथ सोडून आज महायुतीमध्ये प्रवेश केलाय, पदाधिकारी पण सोबत होते तुमच्या.
सगळे पदाधिकारी मिळून आम्ही तिन्ही तालुक्यात, भूम, परांडा, वाशी तिन्ही तालुक्यात आम्ही गावगाव फिरून जसं आम्ही राहुल भैयापाशी होतो त्या पद्धतीने त्यांचे साहेबाचं, सावंत साहेबाचं काम करणार. जसं राहुल भैयाचं करत होते तसंच सावंत साहेबाचं करणार.
आता हे तुम्ही जे तुमचे सोबती होते राहुल भैया मोटे त्यांच्या विरोधात प्रचार करणार मग?
आता करावंच लागेल ना, पार्टी बदलली म्हणल्यावर विरोधात प्रचार करावाच लागेल. जेव्हा पार्टीत होतो तवर तवर कधीच केलं नाही मी, उघडीत बी केलं नाही ना अंधारात बी केलं नाही.
सावंत साहेबांनी काय तुम्हाला पहिलं बोलवलं असेल की त्यांच्या पक्षामध्ये?
बोलवलं होतं ना, विधानसभेची निवडणुकीच्या आधी मला बोलवलं होतं. ह्याच्या आधी निवडणूक झाली होती त्या टायमाला नाही म्हणलं मी त्यांना.
का बरं?
नाही ना, त्यांनी माझ्या संग काही चुकलेच नाही भैया, तर मी कशी त्यांच्या विरोधात जाणार? त्यांनी चुकले म्हणून विरोधात गेलो मी.
ते राहुल भैया मोटे आमदार व्हायच्या अगोदरपासून तुम्ही त्यांच्यासोबत होता.
ते आमदार नस नसताना बी आम्ही त्यांच्यासोबत होतो. आम्ही कार्यक्रम घेत होतो, भैयाला वारंवार परांड्यात बोलत होतो क्रिकेटच्या माध्यमातून या कुठले बी छोटे मोठे कार्यकर कार्यक्रमामध्ये. आणि ती येत होते. तेव्हापासून तर चार टर्न निवडणूक लढवली मी त्यांच्या पार्टीत राहून. तीनदा नगरसेवक झालो, चौथ्यांदा जनतेतून नगराध्यक्ष झालो.
राहुल भैया मोटेची साथ सोडण्याचं नेमकं खरं कारण काय होतं?
खरं ती संसाटीची निवडणूक ह्याच्याशिवाय काय नव्हतं. आणि संसदेची निवडणूकमध्ये आम्हाला कळालं की साहेबांनी आम्हाला असं असं केलं, आम्ही सोडून दिलं. पुन्हा ती आमच्या संपर्कात नाही आणि आम्ही त्यांच्या संपर्कात गेलो नाही.
आताच काय थोड्या वेळापूर्वी सावंत साहेब म्हणाले की तुमचा स्वभाव आणि त्यांचा स्वभाव असा मिळता जुळता वाटतो.
बरोबर आहे. एखादा कार्यकर्ता समजा आपल्यापाशी असताना आपल्याकडून काही फायदे करून घेऊन, कामं करून घेऊन गद्दारी करत असेल तर ती माणूस मी जवळ करत नाही. तसंच साहेबाचा स्वभाव आहे.
बरं, आता तुम्ही विकास जो आहे म्हणता तुम्ही, सावंत साहेबांनी विकास केला, नेमकं काय केलंय परांडा शहर भूम परांडावासीसाठी?
साहेबांनी परांडा शहरामध्ये दीडशे कोटी रुपये निधी दिली, त्यापैकी फक्त चाळीस कोटीची कामं चालू आहेत. अजून एकशे दहा कोटीची कामं चालू व्हायची आहेत. ती काम कधी एकशे दहा कोटीची परांडा शहरातले सगळे झाले शंभर टक्के, तर परांडा शहर येणारे लोकांना, बाहेरून येणारे लोक परांड्याला ओळखायचे नाही की बाबा हे परांडा आहे का कुठल्या सिटीत उतरलो आपण, या पद्धतीचं परांडा शहरात कामं होतील. अजून काम करायचे राहिलेले आहेत.
बरं, ते दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे, इथला जो दर्गा आहे त्या दर्ग्याचं काहीतरी काम केलेलं आहे फुटपाथचं काय वगैरे, त्याची पण काहीतरी तक्रार आहे, त्या त्याबद्दल काय वाटतंय?
ही जी ज्यांनी तक्रार केली मला, ज्यांनी जी तक्रार केली मला त्यांना बोलावं वाटतंय की त्यांच्या घरात दहा वर्ष आमदारकी होती, पंधरा वर्ष नगरपालिका होती, तर त्यांनी तांब्याभर पाण्याची सोय त्या दर्ग्यावर केलेली नाही.
कोणी केलेली आहे ती?
आता त्यांना बघू वाटाना म्हणून दहा फुटाचा रस्ता आणि वीस फुटाचं फुटपाट म्हणतात, दहा मुळातच दहा फुटाचाच टोटल रस्ता होता दर्ग्यावर जाणाऱ्या. परांडा शहराच्या मतदारांना, परांडा शहराच्या नागरिकांना माहीत आहे की मुळातच दहा फुटाचा रस्ता होता, आम्ही पंचवीस फुटाचा केलं आणि पंचवीस फुटाच्या मध्ये डिवायडर टाकला आणि मध्ये लाईट टाकली. इकडून बारा साडेबारा फूट आणि तिकडून बारा साडेबारा फूट, पुढं रस्त्याची रुंदी वाढवली आम्ही. पण आता काहीतरी कुणाची तरी विरोधात बोलायचं म्हणून बोलायला लागले. ह्यांना लोकांनी पंधरा वर्षे नगरपालिका यांच्या ताब्यात दिली, दहा वर्षे आमदार होते, आमदारकी त्यांच्या घरात होती, त्यांना दर्ग्यावर एक तांब्याभर पाण्याची सोय करता आली नाही. त्यांना काय अधिकार आहे विरोधात बोलायचं आणि तक्रार आता करतात, करू दे.
अच्छा, काय सांगाल बरं, तुम्ही आता प्रवेश केलाय शिवसेनेमध्ये, त्याचा फायदा होऊ शकतो?
शिवसेना आता तर तुम्ही बघताना कार्यक्रममध्येच बघितलं की लोक किती होते, किती संख्येने होते आणि काय बोलत होते. तर शंभर टक्के परांडा शहरामध्ये ऐंशी टक्के मतं सावंत साहेबाला मिळतील.
अच्छा, काय तुमचं आव्हान काय असेल नागरिकांना? आता तुम्ही प्रवेश केलाय, माजी नगराध्यक्ष, आणि आता पुढे येणारी विधानसभा, त्याच्यानंतर नगरपालिका, आता सावंत साहेब म्हणाले की नगरपालिका सुद्धा एक हाती तुमच्या हातात देऊ.
शंभर टक्के नगरपालिका एक हाती येणार. आणि आता आमच्यासमोर विधानसभा आहे, विधानसभेमध्ये आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करून सावंत साहेबाला ऐंशी टक्के मतं द्यायचं शब्द दिलेला आहे, त्याच्या खाली आम्ही राहणार नाही.
सावंत साहेब म्हणाले तुम्ही इथलं बघा, मी तिकडचं बघतो.
बरोबर आहे ना. आमदार आणि मिनिस्टरचे काम काय असतात?
दिल्ली मुंबईवरून निधी आणणे आणि ती निधी कार्यकर्त्यांना देऊन विकास करून घेणे. आमदारांना निधी आणण्यासाठीच वेळ जातो, तर ती मतदारसंघात कशी येतील? तर मतदारसंघात काम करायचं, मतदाराचा संपर्क ठेवायचं कार्यकर्त्याचंच काम असतं.
तुम्ही जबाबदारी घेतली?
शंभर टक्के आम्ही जबाबदारी घेतली. भूम परांडा वाशीमध्ये तिन्ही तालुक्यात आम्ही सावंत साहेबाला मतं कशी जास्त मिळतील त्याचा प्रयत्न करणार.
अच्छा, बघा तर हे जाकीर सौदागर आहेत, परांडा या ठिकाणचे माजी नगराध्यक्ष. त्यांनी आता शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. डॉक्टर तानाजी सावंत यांच्या हस्ते इथं प्रवेश केला. हजारो कार्यकर्त्यांनी त्यांच्यासोबत सुद्धा प्रवेश केला आहे. काही माजी नगराध्यक्ष होते, हे नगरसेवक होते, त्यांनी सुद्धा प्रवेश केला आहे. मी तुम्हाला प्रवेश केल्यानंतर पहिली प्रतिक्रिया तुम्हाला दाखवतोय. कसा वाटला विषय नक्की कळवा. असे विषय वेगळे असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.